मराठी मुली, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मी सिंधुताई सपकाळ बोलत आहे. हजारो लेकरांची माय, दोनशे ब्याऐंशी जावई, एकोणपन्नास सुनांची सासू, पावणे दोनशे गायांची आई, साडेसातशे पुरस्कारांची मानकरी, चार राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित मी सिंधुताई सपकाळ जिंदाबाद. वेशभूषेनुसार सादरीकरण स्पर्धेच्या निमित्ताने जमलेले आदरणीय परीक्षक गुरुवर्य, त्यांनी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. सादरीकरणास सुरुवात करते. उत्साह, हर्ष, चांगुलपणा, उद्याच्या दिशेचा शोध म्हणजे आपण का जगतो, कशासाठी जगतो याचा शोध घ्या. दुःखाने कोसळून जाऊ नका, आनंदाने जगायला शिका. हेच सांगणे म्हणजे जीवन जगणे होय. सुरेश भट एका ठिकाणी म्हणतात, जन्मलो तेव्हाच नेत्री आसवे घेऊन आलो, दे तुझी आकाशगंगा बोल मी केव्हा म्हणालो. घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता कापलेला, पोहलेला प्राण माझा बोलण्याआधीच गेला. जीवनाची प्रेतयात्रा थांबली तेव्हा स्मशानी घेतला काढून खांदा, ओळखीच्या माणसाने, ओळखीच्या माणसाने. म्हणून बेटा, ओळखीची माणसं खांदा काढून घेतात ह्याची नोंद असली पाहिजे. जगताना अडीअडचणी, धोक्याची सळ, पाय घसरण्याची जागा, काटे कुठे ओलांडावे लागतात रे. त्याशिवाय पुढचा रस्ता गवसत नसतो, सापडत नसतो. म्हणून एक लक्षात ठेव बेटा, मेरे जनाजे के पीछे सारा जहां निकला, मगर वो नहीं निकले जिनके लिए जनाजा निकला. कोणाची वाट पाहता रे? सोडून जाणारे खूप असतात, सोबत येणारे खूप कमी असतात. म्हणून तुम्ही तुम्हाला सबळ करा, तुम्ही नाराज होऊ नका, तुम्ही कोसळून जाऊ नका. उद्याची पहाट तुमची आहे बेटा, तुमची आहे. आणि या पहाटे स्वप्न पाहणारी ही माय सिंधुताई सपकाळ. काय होतं माझ्याकडे? माझ्याकडे अंधारच होता बेटा. मी स्मशानात राहायचे, मी रेल्वेवर भीक मागायचे, मी भिकाऱ्यांकडे गेले की भिकारी मला संरक्षण द्यायचे. म्हणून एक लक्षात ठेव बेटा, भिकारीण वीस वर्षाची असो, ती सत्तर वर्षाची, ती जगू शकते. म्हणून माझे उदाहरण ज्वलंत आहे जीवन जगण्यासाठी. आमच्या बहिणाबाई म्हणतात, शाळेत न गेलेली, हे नाही दिव्यामध्ये तेल, कशी अंधारली रात, तेल मी एकदाच तेवढात नेली उंदराने वात. याचं नाव गरिबी आहे, अडाणी बाईने लिहिलंय. वात केली चिंदुकाची, तेल दिव्यात पडलं, सापडे ना ग पेटी, घोड इथंही अडलं, सापडली आग पेटी, आग्या वेताळाची लेक, आली आली हाती काडी, नाड नवसाची एक, शिलगली आग काडी, ज्योती पेटवली पेटवली, अंधाराला घाबरुनी तीही विझून गेली, तीही विझून गेली. म्हणून बेटा, दिवे विझतात, तुम्ही आतून पेटायला शिका. माझ्या बाळा, विझू नका. त्याचं कारण फुलांच्या पायघड्यावरून चालताना ते बोचलं तरी सहन करायला शिका, कारण त्यांना फक्त बोचणं माहिती असतं, त्यांना वेदना कळत नसतात. अरे, तुम्ही या रस्त्यावरून चालत असता तर तुमचे पाय असे घट्ट करा की काटे तुमच्या स्वागताला वाट पाहतील. मी हजारो जणांची माय एवढंच सांगू इच्छिते, मी पण जगले, तुम्ही पण जगा. दूध में पकाए चावल उसे खीर कहते हैं, मोहब्बत में खाई ठोकर उसे तकदीर कहते हैं. मैं लकीर की फकीर उसका कोई गम नहीं, नहीं धन तो क्या, मेरी इज्जत तो कम नहीं. म्हणून माय बापांनो, इज्जतदार व्हा, पेटायला शिका, उजेड निर्माण करा, माणूस बनायला शिका. पुढे जात राहा, पण मागे येऊन पहा. इथेच मी थांबते बेटा. धन्यवाद व नमस्कार.